हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
आपल्या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आजपासून असणार आहे की इथे कॅश काउंटर असणार नाही. कॅश काउंटर असणार नाही. हे महाराष्ट्रातलं एकमेव रुग्णालय असेल की जिथे कॅश कलेक्ट, की अशा प्रकारचे निलेश सांबरे हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जन्माला आले पाहिजेत आणि प्रत्येक लोकप्रतिनिधींनी, आता साहेब तर लोकप्रतिनिधी सुद्धा नाहीयेत, परंतु लोकसभेला आता कथोरे साहेबांनी उल्लेख केला की लोकसभेला पराभूत होऊन सुद्धा त्यांनी एवढं मोठ्या प्रकारचं हे पाऊल उचललेलं आहे. सांबरे साहेबांना आपण स्टँडिंग ओवेशन द्यायचे सगळ्यांनी, स्टँडिंग ओवेशन, कारण की असा माणूस पुन्हा होणे नाही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
काय सुविधा असणार आहे याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी मुरबाडचे कार्यसम्राट आमदार आणि ठाणे जिल्ह्याचे मातब्बर नेते किसनजी कथोरे साहेब, आपल्या सगळ्यांचे आधारवड निलेशजी सांबरे साहेब आणि इतरही सर्व मान्यवर. निलेश सांबरे साहेबांनी गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वी आमच्याशी संवाद साधला की आपल्याला या भागामध्ये एक मोठं सुसज्ज रुग्णालय उभा करायचं आहे आणि हे क्रिस्टल केअर रुग्णालय आपण जिजाऊ रुग्णालय म्हणून अडॉप्ट करू, अशा प्रकारची संकल्पना त्यांनी माझ्यासमोर मांडली. आणि एक संवेदनशील असणारा माणूस, त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आणि समाजाप्रती त्यांची असणारी बांधिलकी ही मी जवळून बघितलेली होती, म्हणून एका क्षणामध्ये मी त्यांना होकार दिला आणि त्यांना म्हटलं की आपण क्रिस्टल केअर रुग्णालयाला जिजाऊ रुग्णालय म्हणून पुढे आणूया. आणि त्यावेळेस त्यांच्याशी बोलताना मला एक जाणवलं की येणाऱ्या पेशंट्सला खिशामध्ये पैसे नसतात, उपचार घेत असताना खूप आर्थिक विवंचनेचा सामना करावा लागतो. त्यांना म्हटलं की बऱ्याचशा गोष्टी स्कीम मध्ये होत नाहीत, काय करायचं? ते बोलले मी आहे ना, एकही रुपया या ठिकाणी रुग्णांना खर्च लागू नये अशा प्रकारचं कॅशलेस हॉस्पिटल म्हणून या हॉस्पिटल आपल्याला पुढे आणायचं आहे. आपल्या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आजपासून असणार आहे की इथे कॅश काउंटर असणार नाही. कॅश काउंटर असणार नाही. हे महाराष्ट्रातलं एकमेव रुग्णालय असेल की जिथे कॅश कलेक्टच केली जाणार नाही. मेडिकल स्टोअर पासून ते हॉस्पिटल पर्यंत सगळ्या गोष्टी या ठिकाणी पूर्णतः मोफत असणार आहेत.
मग लोकांना malaria, dengue, appendix, gall bladder किंवा पोटाचे ऑपरेशन असतील, हर्निया, हायड्रोसिल, कोणाला अँजिओग्राफी करायची असेल, अँजिओप्लास्टी करायची असेल, अशा प्रकारच्या सगळ्या आजारांवर एकही रुपया खर्च न करता या ठिकाणी सगळे उपचार हे मोफत असणार आहेत. ते कसं काय शक्य आहे तुम्हाला पण आश्चर्य वाटेल, परंतु हे शक्य करून दाखवलेलं आहे निलेश सांबरे यांनी. त्यामुळे सगळ्यांनी हात वर करून निलेश सांबरे यांचं कौतुक करायचं आहे. मी या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये गेल्या 15-20 वर्षापासून काम करत आहे. जे स्वप्न घेऊन मी या ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल काढलं होतं, ते स्वप्न पूर्ण होत असताना आम्हाला आर्थिक विवंचनेला सामना करावा लागत होता. आमची इच्छा होती लोकांना मोफत सेवा द्यायची, आमची इच्छा होती की लोकांना माफक दरामध्ये सेवा द्यायची, परंतु ते शक्य होत नव्हतं. परंतु हा जो गॅप आहे तो जिजाऊने भरून काढलेला आहे. त्यामुळे जिजाऊचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो की अशा प्रकारचे निलेश सांबरे हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जन्माला आले पाहिजेत. आणि प्रत्येक लोकप्रतिनिधींनी, आता साहेब तर लोकप्रतिनिधी सुद्धा नाहीयेत, परंतु लोकसभेला आता कथोरे साहेबांनी उल्लेख केला की लोकसभेला पराभूत होऊन सुद्धा त्यांनी एवढं मोठ्या प्रकारचं हे पाऊल उचललेलं आहे. तर निवडून आलेल्या लोकांनी सुद्धा याच्यातून शिकण्यासारखं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर त्यांनी असं रुग्णालय उभा केलं तर प्रत्येक भागातील आरोग्याची समस्या सॉल्व्ह झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी जिजाऊचं आणि व्यक्तिशः निलेश सांबरे साहेबांचं या ठिकाणी मी परत एकदा अभिनंदन करतो. भागातील लोकांनी, मग मुरबाड असेल, वाडा असेल, वाशिमचा परिसर आहे, कसाऱ्यापासून कल्याणपर्यंत हा जो मोठा पट्टा आहे जिथे एकही असं सुपर स्पेशालिटी रुग्णालय नव्हतं, राईट ऑन the highway, हायवेलाच हे हॉस्पिटल आहे. या ठिकाणी CT scan, blood bank, ICU, लहान मुलांचा ICU, modular operation theatre, cath lab, dialysis अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा आपण मोफत चालू करत आहोत आजपासून. त्यामुळे लोकांनी याचा लाभ घ्यायचा आहे. कोणाला अपेंडिक्सचं ऑपरेशन करायचंय, गॉलब्लॅडरचं करायचंय, हर्नियाचं करायचंय, हायड्रोसिलचं करायचंय, पाईलचं ऑपरेशन करायचंय, खिशामध्ये एक रुपया पण नाही, या तुम्ही इथे आजपासून तुम्ही येऊ शकता. तुमचं पूर्ण काळजी ही जिजाऊच्या माध्यमातून जे हॉस्पिटल उभा केलेलं आहे इथे तुमची सगळ्यांची सोय होणार आहे. त्यामुळे बिनधास्त यायचंय, पैशाची थोडी चिंता करायची नाही. आम्ही तुम्हाला पूर्ण बरं करून घरी पाठवू याची मी हमी देतो. आणि परत एकदा निलेश सांबरे साहेबांना आपण स्टँडिंग ओवेशन द्यायचे सगळ्यांनी, स्टँडिंग ओवेशन, कारण की असा माणूस पुन्हा होणे नाही, असा माणूस या भागाला मिळालेला आहे.
खरोखरच साहेब, व्यक्तिशः आम्ही तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो की असा माणूस या भागाला लागलेला आहे, या भागाची आरोग्याची समस्या सुटलेली आहे असं मी समजेन. माझं एक मनातलं स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मी व्यक्तिशः त्यांचा आभारी आहे. Thank you very much. आणि आजपासून आपण ही सेवा चालू केलेली आहे, लोकांनी त्याचा लाभ घ्यावा मी असं आवाहन करतो. गावागावामध्ये हा मेसेज पोहोचवा, लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्ही कर्जबाजारी व्हायची गरज नाही, इथे पूर्ण मोफत मिळणार आहे. Thank you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.